अरे अरे नवरी आणि का बोलायला लागते तू? दर ना रे या पेरा ना काय के वत्तून बाई. हाय गाईज, गुड मॉर्निंग, बट्टसला जय आदिवासी. तर आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुमना स्वागत भाऊसन. तर दका सक्काय मग मी येणं पपुई कापसू आणि खासू दामू नवमेस न मी. तर दका कंटिन्यू ब्लॉग दखत रवा भाऊसन. आणि जो चॅनलवर नवीन होईना तो येणं सबस्क्राईब करल्या, कारण की ना दररोज असे व्हिडिओ तुम्हाला दखाला भेटत जाईल. तर चला मग आता पपुई कापत आमून चला. तर गाईज दका कापाय गी पपुई आणि मी सत एकच चिरी कारना नवमेस खाईना राहीना ते मग. तर चला नर तू बी खाशी का ना नवमेस काही खाईना राहीना भाऊसन. मी एकच चिरी कारना आहे. एक नंबर लाग लखा एकदम भारी आहे. दखू शकता तुम्ही बिया मस्त बारीक बारीक. चला मग नवमेस तर काही खायणार आहे ना, मी खायले. बाकी आहे ना फ्रीजમાં ठोई देना पडेल, दुपारला मस्त कामात ये, दुपारला खाना पडेल. तर गाईस पपुई बिपुई खावाय गई नवमेस दका. ओ भाई माझाने बॉटल लई ना आणि पी ना या आणि आमना रांधाय रही ना या मुंगनी डाळी मग बटाटा टाकीसन आणि नवमेसनी मँगोनी बॉटल. पपुई काही खायना ना भाऊसन, तो पपुई खायना ना आणि मँगोनी बॉटल मागे रही ना. तर गाईज नवमेसनं मामाने ये रही ना यात, नवमेसना मामा नवमेसनी आजीने ये रही आणि नवमेस पुरा ब्याय रही ना ये कमला लई जीत बुवाशा करीसन ब्याय रही ना ये आणि आमला सांगी रही ना तत पुई जावतो नाही रे तत पुई जावतो आया सांगी रही ना तो. तर आत्ता येवा मयत भाऊसन तर नवमेसला येना आंबा बिला यावत ते. तर चला कदा पै गया तो दका त्याला सांगतात काय काय ओ बापरे. तर दखा गाईज मास
शीतल ना उपास जिथं आत्ता दरलं होता.
हो मास दखा गाईज कितलं येत बारीक बारीक मास येत. तर दखा
ठेव रे
ठेव रे ठेवी द्या फ्रीज मा ठेवी द्या. <laughs> तर गाईज मास लय गयत. औ औ लागे रे. तर ममता कतान मास लय उने आता फ्रीज मा ठेवी दिसूत मग संध्याकाळला रानसूत ते, कारण की आता दरेला ठेवते तांगर मीन काढ लयल होईल. नवमेस दका नवमेसला यन त्यांना दादू मामान संग वाट लावसूत येवा मत बोते आता. अरे त्यासनी संग जाईल.
मग बैका म्हणा. जाईज रे. आंबा लय आवत ना तुला रे आंबा. अरे, लढू नको. त्या दख आंबा, आंबा के, दख आंबा बिन के बी येत व, व, व.
दादू मामा दा.
ओ बापरे, आणि का बोलायला लागते तू? हो म्हणा बुवा. आणि आजीन संग ना जाव तो. चल, आंबा खायले, आंबा, आंबा लय येलत ना ते रे. आंबा ना खाय? हा? तुला काय आंबा? आंबा. त्या दख आंबा येत, दख तटे दख आंबा. आंबा दे. बावला कापी दे. कापी दे बावला आंबा. धर ना रे या पेरा ना खाय. अरे के वत्तून बाई कितला ये दा. दादी पिनो बस ना येतो. दख रे आई दख कितला ये भो खावा ना.
हो, आपला तीन ताली डबा. बघ तुम्हाला तीन ताली डबा लय चालेल.
तीन ताली डबा.
ना, दोन ताली डबा.
बटा दे दे. ते बी काढीन दे रे भवन.
हो, तुमना दोन ताली डबा ते मायले चाल नाही ना रे. बाकर बांधा.
नको बेटा, मम्मी खा असं नको. नको बेटा. आई, आणत नाही भो.
चला.
तारे दोन ताली डबा थैलीम घालली नसते तुमना.
या चप्पल पण ली जावा.
ते चप्पल बी लिली बाई त्याना वाल.
दोन ताली डबा काय थैलीम घालली.
ना भाऊ, मामा ते हा का डबा.
हा, जई बजरी कारा मांगी रे. हो, त्यासना ये रे ता डबा आपला ना. त्यासवाला रे.
भाऊ मामा लई गेला ते डबा बांधेला आमू.
त्या पपया आपल्या वाल्या फक्त.
या पपया आली ना.
आता आटेल काय लिहून ना दी रे ना, त्यासना.
काही ना, दिलं ना असं, काही ना.
तू तर त्यांचा ती पटपटलीच नाही.
तर काय ती पटपटी लई.
अच्छा, भाऊ. चालनात रे ते आता, जाऊ दे. चहा बी तू वर देल न मी.
वर ते माय केसला वाटला.
बाय बाय करी दे चा. बाय बाय करी दे.
बाय बाय कर दे.
चप्पल दख रे, चप्पल कोणात रे?
हे चपला बी लई चालना मग. कोण बी लई चालना मग.
कोण?
चपलाच ना रे.
मम्मी.
बाय बाय बरं मग. बाय बाय तर कर भाऊ.
बाय बाय करी दे.
ते चपलासला दखीत राहतो.
बाय बाय कर.
बाय बाय.
बाय बाय कर.
चल बेटा.
हम्म?
चालत मग आम्ही.
नाही, गाडी नाही.
चाल.
तेरा तेरा चालणार ना रे, आपली गाडी काय लई चालणं येत ते. ते दत्ती दत्ती ते लायला दत्ती. हा, हा, दग गयत रे, गयत. गयत गयत. गयत रे इंगी.
सोडा तू.
तर गाईज, नवमेसन त्यासला जई बजरी कारी दिना आणि ते गयत तवय त्यासना लयल खावा लागते गया आणि तवय टोन बी लाईना राहीना होता. त्यासला काढा मागे होता फक्त. न रे नवम्या.
दादा तर पटपटी लई गया.
हा, फटफटी. ना रे सर. तर गाईज, आजना ब्लॉग जर तुम्हाला पसंत उना हुई, लाईक कर द्या आणि जो चॅनलवर नवीन हुई तो सबस्क्राईब करी द्या यार. चला भेटूत नंतरना ब्लॉग मग. टाटा बाय.